मुंबईच्या अंधेरी येथील कामा रोडवरील पब्लिक स्कूलच्या उद्घाटन सोहळ्यात आज मोठा गोंधळ पाहायला मिळाला. भाजपा नेते ashish shelar यांच्या हस्ते झालेल्या या कार्यक्रमात काँग्रेसच्या माजी नगरसेविका मेहर हैदर यांना व्यासपीठावर न बसवता प्रेक्षकांमध्ये बसवण्यात आलं. शाळेचं बांधकाम आणि सुविधांसाठी मेहर हैदर यांनी पुढाकार घेतलेला असून सुद्धा त्यांना योग्य मान मिळाला नाही असा काँग्रेसचा आरोप आहे. त्याहूनही पुढे जाऊन मेहर हैदर यांचा मुलगा आणि युवक काँग्रेस नेते सुफियान यांना कार्यक्रमातून बाहेर काढल्याचा आरोप काँग्रेसनं केलाय. भाजपा नेत्यांनी कार्यक्रमाला प्रचार रंग देत शाळेचं श्रेय अमित साटम यांना देण्यावर भर दिल्यानं ही परिस्थिती चिघळली आणि या संपूर्ण प्रकरणावर काँग्रेसकडून कडाडून प्रतिक्रिया व्यक्त होत आहेत. आणि या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी सुशांत सावंत सध्या आपल्यासोबत आहेत. सुशांत, काय नेमकं घडलं होतं?
आपण जर बघितलं असेल तर आज ashish shelar अंधेरी येथील एका शाळेच्या उद्घाटनासाठी गेले होते. मात्र ही शाळा जी आहे ती खरं तर काँग्रेस म्हणजे आघाडी सरकारच्या काळात झाल्याचा काँग्रेसचा दावा होता आणि या कामाचं श्रेय कुठेतरी भाजप जे आहे ते घेऊ पाहत आहे. ashish shelar यांनी अमित साटम यांच्यामुळे ही शाळा झाला असल्याचं म्हटल्यामुळे काँग्रेसचे कार्यकर्ते जे आहेत ते आक्रमक झाले. घोषणाबाजी यावेळी कार्यकर्त्यांनी केली की भाजप स्वतः फुकटचं श्रेय लाटू पाहत आहे, हे श्रेय जे आहे ते काँग्रेसला मिळायला हवं आणि काही कार्यकर्ते काँग्रेसचे या कार्यक्रमादरम्यान दिसले आणि त्यांनी गोंधळ घातला, भाजप विरोधात त्यांनी घोषणाबाजी केली. त्या दरम्यान पोलिसांनी कार्यकर्त्यांना जे आहे ते ताब्यात घेतलं. आपण जर बघितलं असेल तर मुंबई महानगरपालिका निवडणूक आहे आणि याच्यात अनेक कामाचं लोकार्पण जे आहे ते केलं जात आहे. मात्र काँग्रेसचा आरोप आहे जी कामं काँग्रेस महाविकास आघाडीच्या काळात मुंबईत झाली त्याचं श्रेय कुठेतरी भाजप आणि महायुती सरकार घेऊ पाहत आहे आणि याचमुळे आजच्या कार्यक्रमात काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी गोंधळ घातल्याचं बघायला मिळालं. जाऊ दे.
नक्कीच सुशांत, धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.